नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज माझी एक त्यांना अभिवादन करणारी कविता. कवितेचं नाव आहे थोर रत्न आण्णाभाऊ. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. जिल्हा संपन्न सांगली, त्यात तालुका वाळवा, वाटे गावी वीस साली हिरा तेजस्वी जन्मला. भाऊराव वालुबाई साठे दाम्पत्य हे छान, तुकाराम घडवले सर्व क्षेत्रात महान. डावलले नाकारले भेदभाव अन्यायाने, जागोजागी क्षणोक्षणी शिकविले संघर्षाने. व्यथा अन्याय वेदना वाचा फोडली दुःखाला, दिव्य वसा जागृतीचा समर्पिले जीवनाला. व्यथा अन्याय वेदना वाचा फोडली दुःखाला, दिव्य वसा जागृतीचा समर्पिले जीवनाला. साम्यवादी कम्युनिस्ट मनी समतेची आस, जाच पाहून मनात परिवर्तनाचा ध्यास. निरीक्षिले समाजाला सत्य कथानक ध्यानी, साऱ्या रचना भेदक पद्य पोवाडा लावणी. स्वातंत्र्याच्या ध्येयासाठी थाप डफावर दिली, लाल बावटा पथ चळवळ उभी केली. भार नाही पृथ्वीचा हा शेष नागाच्या डोईला, शेतकरी कसरी करा प्रणाम श्रमाला. महामानवाचे कार्य गीतातून सांगितले, मानवाच्या कल्याणाचे नित्य प्रबोधन केले. कार्य नाही थांबले हे स्वातंत्र्याच्या संग्राने, पुढे सुरू हे संयुक्त महाराष्ट्र लढाईने.
कार्य नाही थांबले स्वातंत्र्याच्या संग्राने, पुढे सुरू हे संयुक्त महाराष्ट्र लढाईने. आशा झुंजार कार्याने अण्णाभाऊ नाव दिले, साहित्याच्या योगदाने रत्न झळाळून आले. आशा झुंजार कार्याने अण्णाभाऊ नाव दिले, साहित्याच्या योगदाने रत्न झळाळून आले. पुनश्च एकदा लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद.